सिन्नर तालुक्यातील धुळवड येथे महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर रोजी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी झाली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक वृंद मान्यवरांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी शाळेच्या शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांना महात्मा गांधी यांचा जीवन परिचय करून देत माहिती दिली. विद्यार्थ्यांनीही महात्मा गांधी यांच्या जीवनावर भाषण केले. महात्मा गांधी जयंती निमित्ताने गावात स्वच्छता करण्यात आली. तसेच अंगणवाडी सेविका, शिक्षक वर्ग, गावचे सरपंच, उपसरपंच यांनी गावात वृक्षारोपण केलं. महात्मा गांधी यांच्या जीवनावर मुलांना व गावकऱ्यांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमासाठी गावचे सरपंच दादाहरी सांगळे, उपसरपंच शिवाजी गोफणे, आरोग्य खात्याचे doctor Bharat Awhad, Maruti Burkul, C R P Pramila Awhad, Raosaheb Gophane, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका प्राजक्ता गुरुकुल, गीता गांगड, रावसाहेब गोफणे, आशा सेविका अर्चना गोफणे, मधुकर आव्हाड तसेच गावातील ग्रामस्थ नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. जिल्हा परिषद शिक्षक कर्मचारी वृंद तसेच मुलांनी या कार्यक्रमावेळी विविध कार्यक्रमांचे सादरीकरण करून महात्मा गांधी यांच्या जीवनाविषयी माहिती दिली. Star twenty four fast न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.